आजची रेसिपी एकदम भन्नाट आहे. एक दोन खाल्ल्यानंतर पोट तर भरत नाही आणि मनही भरत नाही. एकदम स्वादिष्ट आणि त्याहून चवदार असे पोहे चिकन कबाब. तर आता तुम्ही म्हणाल पोहे ते पण चिकन मध्ये, कधी तुम्ही ही रेसिपी ट्राय केली आहे का? त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग करूया. तर आज आपण रेसिपीसाठी आपल्याला हवे आहे दोन वाटी पोहे आणि पाव किलो चिकन किंवा त्याहून जास्त घेतला तरी चालेल. जे की आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, त्याच पोह्याचा इथे वापर करायचा आहे. दोन वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि मग गॅसवरती आपल्याला कढई तापवण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली तापल्याच्या नंतर ना इथं काही पोहे धुवून वगैरे घेण्याची गरज नाही, तर हे पोहे आपण फक्त निवडून आणि स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. आता कढई आपली चांगली तापलेली आहे, त्यात हे पोहे घालायचं आणि बारीक गॅसवरती चांगलं खरपूस होऊपर्यंत परतून घ्यायचं. तर बघा हे पोहे छान प्रकारे न करपता मस्तपैकी खुसखुशीत असे भाजलेले आहेत. बघा हे पोहे छान प्रकारे न करपता मस्त असे खुसखुशीत भाजले गेलेले आहेत. बघा असं बोटाने पोह्याचा चुरा केला ते लगेच होतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे भाजलेले पोहे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ह्याला मस्तपैकी थंड करून घ्यायचं. आता हे पोहे आपण बाजूला ठेवूया आणि चिकनचे कबाब करायला घेऊया. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बघा पाव किलो चिकन स्वच्छ धुवून त्याचं संपूर्ण पाणी निथळून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे काही टाकण्याची गरज नाही, जसं जमेल तसं त्याला वाटून घ्यायचं आहे. मग हे वाटलेलं चिकन एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही मसाले ऍड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कट केलेला आहे. तर लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच धना पावडर घालायचा आहे, एक चम्मच गरम मसाला, दीड चम्मच इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे, एक चम्मच कबाब मसाला घेतलेला आहे. तर कबाब मसाला इथं जर तुम्हाला भेटला नाही तर इथं आपण चिकन मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जशी तुमची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे मसाला कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तसंच त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस ऍड करायचा आहे. मग ह्याच्यामध्ये एक चम्मच तेल घालायचं आहे. तेल घातल्याने काय होईल की जेवढा पण मसाला आहे ना तो चिकनला असं चिटकून बसेल. मग ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट पण ऍड करायची आहे आणि हे सर्व हाताने मिसळायचं आहे, म्हणजे की चिकनला सर्व मसाले असे एकसारखे लागले जातील, म्हणजे सगळ्यांचा छान प्रकारे एकजीव होईल. आपल्याला ह्या मसाल्यामध्ये वरतून बिलकुल सुद्धा पाणी ऍड करायचं नाहीये बरं का. ह्याला छानसं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये भाज्या वापरायच्या असतील ना तर तुम्ही इथं वापरू शकता, जसं की बारीक चिरलेला कोबी, शिमला मिरची किंवा बारीक चिरलेला गाजर, तर ह्या भाज्या तुम्ही वापरू शकता. आता बघा हे छान असं आपण एकजीव करून झालेलं आहे. आता हे मिश्रणामधला आपण एक छोटासा गोळा घेऊन त्याचे गोल गोल असे गोळे तयार करून घेणार आहे. मग त्याला थोडंसं असं हाताने दाबून घ्यायचं आहे.
म्हणजे की हे जर मस्त कबाब तयार होईल. मस्तपैकी आपले कबाब तयार होतात, म्हणजेच की बाइंडिंग आपली छानशी झालेली आहे. जर हे मिश्रण तुमचं बाइंडिंग येत नसेल किंवा थोडंसं पातळ झालेलं असेल ना, तर ह्याच्यामध्ये तुम्ही ब्रेड क्रम्स किंवा बेसनाचं पीठ वापरू शकता, जेणेकरून हे जर थोडा घट्टपणा येईल, कबाब छानसे तळले जातील. आता बघा इथे मस्तपैकी आपले कबाब तयार झालेले आहे. असेच मी बाकीचे पण सर्व मिश्रण आहे ना असे गोळे तयार करून त्याचे छोटे छोटे कबाब तयार करणार आहे. तर इथं बघा आपले चिकनचे मस्तपैकी कबाब करून तयार आहे. आता आपण याला तळून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी पॅन तापवण्यासाठी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये तळण्यासाठी तेल गरम करून घेणार आहे. तर तेल चांगलं गरम झालं की हे आपण जे कबाब तयार केलेले आहेत ते एक एक आपण सोडून घेणार आहेत. पण त्याआधी जे आपण पोहे खरपूस भाजून ठेवलेले आहेत ना ते आपण हाताने थोडेसे असे मॅश करून घेणार आहे. पूर्णपणे भुगा नाही करायचा आहे, थोडे थोडे आपल्याला पोहे कबाब मध्ये लागले पाहिजे, असं नॉर्मल हाताने आपण मॅश करणार आहे. आणि जे चिकनचे आपण कबाब तयार केले होते ना ते असं मस्तपैकी पोह्यामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. मग तापलेल्या तेलामध्ये एक एक मस्तपैकी सोडून घ्यायचं आहे आणि मस्त लाल रंगावरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे कबाब तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता आणि शॅलो फ्राय सुद्धा करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही करू शकता. तर हे कबाब तळताना आपल्याला गॅस नेहमी आपल्याला मध्यम टू लो वरतीच ठेवायचा आहे. मस्तपैकी खरपूस असे कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे. अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही आणि घाई तर बिलकुल सुद्धा करायची नाही, नाहीतर वरची कोटिंगच आपली पटकन फ्राय होईल आणि आतून कबाब ना कच्चाच राहिला जाईल. त्यामुळं गॅसची फ्लेम लो किंवा मध्यम वरतीच ठेवायचं आणि मस्तपैकी कबाब आपले थोडेसे असे खरपूस फ्राय करून घ्यायचे आणि असं थोडं थोडं दाब द्यायचा, जेणेकरून आतपर्यंत आपला मस्तपैकी कबाब तळला जाईल. गोल्डन रंगापर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. छान असे बघा गोल्डन रंगापर्यंत आपले तळलेले आहे, कुठेही आपला कबाब बघा करपलेला नाहीये. मस्तपैकी त्याची पोह्याची कोटिंग बघा मस्तपैकी लाल अशी खरपूस झालेली आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता लगेचच ह्याच्यामध्ये तेल गरम आहे तो दुसरा बॅच पण मी तळून घेणार आहे. पण इथं दुसरा बॅच तळताना मी न पोहे लावताच तळणार आहे. तसे मध्यम गॅसवरतीच आपल्याला गोल्डन रंग येऊपर्यंत छानस फ्राय करून घ्यायचं आहे. पण तुम्हाला एक सांगू का, माझ्या घरामध्ये साध्यापेक्षा पोह्याचेच कबाब सगळ्यांना खूपच आवडले, तुम्ही पण नक्की करून बघा. तर इथे तुमच्याशी बोलता बोलताच आपला दुसरा बॅच सुद्धा रेडी झालेला आहे. ह्याला सुद्धा मी सर्विंग डिश मध्ये काढून सर्व्ह करून घेते. तर हे कबाब तुम्ही पुदिना कोथिंबीरच्या चटणी सोबत खाऊ शकता किंवा मेयोनीज बरोबर तर खूपच छान लागतं. नाहीतर तुम्ही फक्त लिंबू वरतून पिळून खाल्लात ना तर अप्रतिम लागतं.
कशाची कुठल्याही सॉसची, कुठल्याही चटणीची गरज पडणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग कशी वाटली आपली ही आजची आगळी वेगळी कबाबची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.